ये दादा, बघतेस काय? Buy 2 get 1 thali free आहे आपल्या mi hi koli restaurant.
आपण इकडे मागवलेलं आहे थाळी, ही prawns थाळी आहे. याच्यात पॉम्फ्रेट आहेत आणि याच्यात भाकरी आहे with surmai. Heavy go prawns. ओ हो हो भाई, टायगर prawns आहे ते बघा. prawns ची साईज बघ केवढी आहे, एवढी मोठी आहे. आधी तर ग्रेव्ही टेस्ट करूया. वडे आणि prawns ची ग्रेव्ही, चांगला असा वाटलेला खोबऱ्याचा वाटपचा मसाला हा आणि हे prawns tiger. Hello guys, what's up? This is me, your boy Sam. Welcome back to my channel, Sam on Demand. As always, a good food makes good mood. तर आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे थेट आपल्या mi hi koli restaurant ला, जे लोकेट करत आहे नाहूरमध्ये. स्टेशनपासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर आहे आणि यांचे 3 आउटलेट आहे. गेल्या 18 वर्ष की 14, गेले 14 वर्ष, सॉरी, गेल्या 14 वर्षापासून लोक सर्व करतात. 3 आउटलेट आहे, ठाणा, मुलुंड आणि घोडबंदरला सुद्धा. सो आता आपण इकडे मागवलेली आहे थाळीस, त्याच्यावरती तुम्हाला भेटणार आहे ऑफर. त्याच्यात आहे तुम्हाला buy 2 get 1 thali free, whichever is less amount त्याच्यात तुम्हाला ते वेव ऑफ होणार आहे. त्याच्यात आपण मागवले prawns thali with vade, none other than pomfret thali, आणि त्याच्यासोबत आपण चपाती मागवली आहे, surmai थाळी विथ भाकरी आणि भरलेला पॉम्फ्रेट, आणि त्याच्यात आहे prawns असे श्रिम्स छोटे छोटे हिरवा मसाल्याने भरलेला आहे. राईससुद्धा असतो प्रत्येक थाळीसोबत आणि याची प्राईस जसं मी तुम्हाला सांगितलं आहे 620 रुपीज प्राईस आहे seafood थाळीची. आणि त्यासोबत आपण बघू शकता एक पॅशन फ्रूट आहे आणि एक पिंक पॅन्थर मॉकटेल्स आहेत आणि नन अदर दॅन आपली solkadhi तर थाळीत आहेतच. तो आता आपण सगळ्यात आधी स्टार्ट करूया पॉम्फ्रेटसोबत. हे बघा, दिसायला बघा, थोडंसं असं लाईम स्क्वीज करूया. हे बघा, आहा, seafood बघा किती, दोन बोटांनीच नुसतं मी स्प्लिट केलं त्याला. सो एवढं फ्रेश आहे seafood. मंत्रमुग्ध, आत्मा तृप्त होईल एवढं चांगलं वाटतं ते खायला. एक नंबर आहे पॉम्फ्रेट. माझ्याकडे स्टार्टर आयटम असे आहेत की माझ्या ते पॉम्फ्रेट बघून आपण थोडं मन हरवून जातं माझं, भारावर राहत नाही. स्टार्टरमध्ये इकडे आपल्याला सूप पण आपण मागवलं आहे. याचं नाव आहे रोस्टेड आल्मंड सूप आहे हा. याच्यात ब्रॉकली आणि चिकन आहे. So let's see how it taste. हलकासा आपण क्रीमी टेक्स्चर बनवू शकतो. ब्रॉकलीचा तो एक फ्लेवर यायला चांगला आणि चिकन पण असं चांगलं फ्रेश आहे आणि वेल कुक्ड आहे.
म्हणजे एवढं तुम्ही नुसतं seafood च नाही तर चिकन आणि बाकीचे आयटमसुद्धा असेल ते पण तुम्ही ट्राय केला, मटन वगैरे, तर तुम्हाला टेस्टीच मिळतील याची गॅरंटी मला तरी वाटते, कारण की मी आतापर्यंत दोनच आयटम टेस्ट केले. तर आता बघूया अजून एक पुढे आपला आयटम आहे. हा बघा, भरवा पॉम्फ्रेट. आणि हे बघा, आपण असंच खाणार आहे. हा पॉम्फ्रेट आहे आणि याच्यातला हा हिरवा मसालावाले श्रिम्स. काय बोलू भाई, काय बोलू, खरं सांगतो एवढं टेस्टी ना, एवढं अमेझिंग आहे, तुम्ही डिगिन करत राहाल. दुसरं काय खाण्याचा आपल्याला विचार येणारच नाही, एवढं टेस्टी आहे. स्टार्टरमध्ये भरलेला पॉम्फ्रेट हिरवा मसाला हायली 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 रिकमेंडेड तुम्हाला, हायली. मला थांबवायचंच नाही वाटतं, खरं सांगतो, एवढं जास्त टेस्टी आहे. Ambience wise it's pretty cool, मस्त प्लेस आहे. सोबर फॅमिली क्राऊडसाठी तुम्हाला यायला सगळ्यात बेस्ट आहे हा. आणि टेस्टी seafood खायला तर मी आहे koli, ते पण ऑथेंटिक koli food सर्व करतात हे लोक इकडे. नेक्स्ट आपण आयटम ट्राय करूया. आपली surmai चा पीस बघा किती मोठा होता, मस्त, एवढी मोठी surmai आहे. देखा है तेरी आखो को. आणि surmai आधी अशीच खाऊन बघूया आपण. हा प्रेम आहे, मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, तर या surmai मध्ये असतं. लोकांना पॉम्फ्रेट वगैरे सगळं आवडतं, बट मी खरं सांगू, मला पॉम्फ्रेटपेक्षा जास्त आवडते ती surmai आवडते, कारण surmai ला स्वतःची एक चव आहे, म्हणून surmai महाग असते जास्त. हे तुम्ही बघू शकता, तुम्हाला याच्यात थोडं ग्रेव्ही, याच्यात एक भाजीसुद्धा येते आणि याच्यात तुम्हाला श्रिम्स भेटतील छोटे छोटे असे, कोळंबीचा मसाला आहे. तर आपण तो भाकरीसोबत आधी ट्राय करून बघूया. koli मेजवानीचा आस्वाद फक्त मी आहे कोलीमध्ये. हलकंसं तिखट, हलकंसं टँगी म्हणू शकतो आपण, थोडंफार चांगला असा फ्लेवर आहे. आणि भाकरीसोबत ते पण तांदळाच्या एक नंबर लागते. आणि हा आहे ना, ही चटणी जी असते ना, ही मजा आहे खरं तर. खोबरं, आंबट गोड तिखट असं मस्त चव आहे याची.
खरं सांगतोय, आपल्यासोबत टीम असते दरवेळेस, सगळ्यांना संपवायला सगळेजण असतात. बट मी सांगेन, जर इकडे आलात ना तर एकटे पण या, नाहीतर फॅमिलीसोबत या आणि प्रत्येकाने एक एक थाळी तुम्ही इझिली खावाल, एवढं टेस्टी आहे. याच्यात पण आपल्याला prawns ची ग्रेव्ही आहे. याच्यातले आपण आता कोंबडी वडे ट्राय करूया. हा बघा, prawns ची ग्रेव्ही बघा, prawns, ओ हो हो भाई, टायगर prawns आहे ते बघा. prawns ची साईज बघ केवढी आहे, एवढी मोठी आहे. आधी तर ग्रेव्ही टेस्ट करूया, वडे आणि prawns ची ग्रेव्ही. चांगला असा वाटलेला खोबऱ्याचा वाटपचा मसाला हा, आणि हे prawns tiger. It's too too juicy, too juicy prawns आहे. लाईक एवढा ज्युसी prawns आणि एवढा चांगला कुक केला आहे. तर prawns जरा ओव्हर कुक जरी केले ना तरी ते चावायला थोडं हेक्टिक होऊन जातं. ज्युसी prawns आहेत. पैसा वसूल mi hi koli restaurant, 620 rupees per thali worth आहे. आणि त्याच्यात पण तुम्हाला बेस्ट काय की buy 2 get 1 thali free, म्हणजे तुम्हाला जवळजवळ 1200-1300 रुपयात तुम्हाला 3 थाळ्या मिळतील. So what are guys waiting for? Do visit ASAP mi hi koli restaurant. आणि ही ऑफर तुम्हाला घोडबंदरच्या आणि नाहूरच्या जे मुलुंडला आहे त्याच आउटलेटवरती आहे, ठाण्याच्या आउटलेटवरती नाही, थाळी सिस्टमवरती ऑफर. तर हे मेक शुअर करा, नाही तर तुम्ही जाऊन बोलाल की भाई तो mi hi koli रेस्टॉरंटला बोलला बट ऑफर तर इकडे नाही आहे. तर फक्त ठाणे आउटलेटला ही ऑफर नाही, बट बाकी दोन्ही आउटलेटला आहे. तर मेक शुअर करा, त्याच्या हिशोबाने तुम्ही जावाल. आणि ही ग्रेव्ही बघूया याच्यात काय आहे एक्झॅक्टली. सुक्या मच्छीचा थोडा वास येतो याला, चांगला सुगंध. कम कम कस्टमर येतात. लाईक बेस्ट पार्ट हा आहे की हे पूर्ण वेळ चालू असतं. लाईक मोस्टली किचन 3:30ला बंद होतात, बट हे 4 ते 7पर्यंत पण चालू असतं. म्हणजे सकाळी 11, 11:30ला उघडल्यानंतर रात्रीपर्यंत चालू असतं. तर याच्यात एक्झॅक्टली मी तुम्हाला सांगेन की याच्यात तुम्हाला सुकट वगैरे मिळेल, त्याची चव आहे. थोडं वांगे बटाटे पण आहे, हे पण खावाल तुम्ही, चांगलं आहे. बट हे सगळं संपल्यानंतर खावा, कारण की याची मजा जी आहे ती स्वर्गात कुठेच नाही अशी मजा आहे. आणि जसं की आपण म्हटलं, चांगलं आहे टेस्टला, थोडा फ्रुटी फ्लेवर आहे, चांगला आहे मस्त. आणि पिंक पॅन्थरमध्ये बघूया, सब्जा वगैरे टाकला आहे.
That's nice. दोन्ही लाईट आहे. हे थोडंसं याच्यात शुगर तुम्ही म्हणू शकता की थोडं जास्त शुगरवालं आहे, हे थोडं कमी शुगर वाटतं मला माझ्या टेस्टच्या हिशोबाने. राईस वगैरे पण तुम्हाला थाळीसोबत असेल तर तुम्ही ते सुद्धा येऊन खावा, ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. अजूनपर्यंत Sam on Demandला फॉलो नाही केलं आहे, सबस्क्राईब नाही केलं तर आता आता फॉलो करा, सबस्क्राईब करा, कारण की तुमच्याकडून असे टेस्टी एक्साइटिंग व्हिडिओज मिस नाही झाले पाहिजे. So what are guys waiting for, do visit us. जाता जाता आपण solkadhi पिणार आहे. हे बघा solkadhi बघा, आहा. हे बाकीचं पण आपण सगळं खाणार आहे, बट आधी solkadhi, मॉकटेल सगळं त्याच्या ठिकाणी आहे. बट याची चव अपरंपार. डायजेशनसाठी पण चांगलं आहे आणि टेस्टला तर अतिउत्तम, अतिउत्तम, अतिउत्तम. So guys, as you can see, डेझर्टमध्ये आम्ही इकडे मागवलेलं आहे मोदक आईस्क्रीम. सो टेक्स्चर तुम्ही बघू शकतात, क्रीमी तर आहे. आईस्क्रीम म्हटलं तर क्रीमी असलंच पाहिजे. ह्याला सुगंधसुद्धा मोदकाच्या सारणाच आहे, लाईक आपल्या खोबऱ्याचं जे हे असतं ना आतलं पुरण, तसं आहे. अक्षरशः अप्रतिम आहे, अप्रतिम. One of best ice cream I have ever had. He ice cream एवढी टेस्टी ना, खरं सांगतोय की म्हणजे तर तो जॅगरीचा म्हणजे गूळ आपण म्हणतो, गूळ खोबरं म्हणजे वाटप असतं ना असं जे मोदकाच्या आतलं, त्याची 100% चव ह्याला आहे, 100%. मी तर म्हणे यांचा शेक जरी करून विकला ना तरी तो पण चालेल, हे एवढं टेस्टी लागतं. लाईक मोदक महाराष्ट्रीयन लोकं म्हटल्यावरती मोदक कोणाला आवडत नाही, म्हणजे one of favourite dessert item आहे माझा. आणि त्यात आईस्क्रीम मिळते, सोने पे सुहागा बोलतो ना, it's kind of that. मन जिंकलं बाबा, मन जिंकलं mi hi koli restaurant. नक्की येऊन खाऊन जा, ही अशी आईस्क्रीम आहे. सो I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. अजूनपर्यंत Sam on Demandला फॉलो नाही केला तर फॉलो करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच टेस्टी एक्साइटिंग व्हिडिओसोबत. Till then, stay tuned, take care, keep loving and share this video as much as possible. This is me, your boy Sam, signing out.